चला चला वर जा, इथं उभं. बावधन खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिल्लार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता श्री मठाधिपती श्री सुंदरगिरी महाराज आपल्याला हिराबैलाबद्दल थोडस मातेची आठवण होऊन एक वर्ष स्फूर्ती झाली, त्याबद्दल आपल्याला ते थोडस सांगणार आहे. ही जवळ आहे. या की ना ना
या या बरोबर.
पलीकडे साहेब सांगा.
श्रीपंच दशनाम संप्रदाय या संप्रदायाच्या आद्य प्रवर्तक संस्थापक अध्यक्ष असणारे आदरणीय आद्य जगद्गुरु शंकराचार्य महाराज यांनी स्थापन केलेला हा संप्रदाय. या संप्रदायाची बावधन या गावामध्ये शाखा असणारी श्री सोनजाई देवस्थान ट्रस्ट बावधन या देवस्थानचे मुख्य मठाधिपती म्हणून या ठिकाणी आदरणीय पोपटगिरी महाराज, त्यानंतर या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले या देवस्थानचे सर्व विश्वस्त यांनी या ठिकाणी बावधन गावामध्ये जवळजवळ सोनजाई देवाचं वरती अधिष्ठान, डोंगरावरती सोनजाई मातेचं अधिष्ठान आहे, काळूबाईचं अधिष्ठान आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये मठ आहे आणि गावाच्या उत्तरेकडल्या बाजूला बावधनच्या या ठिकाणी शेती आहे त्यांची. आणि या शेतीमध्ये गेले अनेक वर्षापासून म्हणजे म्हणण्याच्या जवळजवळ 200, 250, 300 वर्षापासून या ठिकाणी यांची गोशाळा आहे. या गोशाळेमध्ये या मठाचे असणारे गायी ज्या आज आपण या ठिकाणी बघतोय, हिरा या बैलाची आपण या ठिकाणी वर्षपूर्ती म्हणून या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करत होत आहोत. हा जो हिरा बैल आहे, हा हिरा बैल या गोशाळेमध्ये जन्माला आलेला होता आणि याची या सर्व विश्वस्तांनी अगदी अंतकरणापासून तनमन धन अर्पण करून सुरुवाती लहानपणापासून सेवा केली. या हिराबैलाच्या वयाच्या 2.5 वर्ष झाल्यानंतर त्यांनी या गावचे असणारे आराध्य दैवत, मुख्य दैवत, ग्रामदैवत आपण ज्यांना म्हणतो ते भैरवनाथ देवस्थान. या देवस्थानची, या बावधनची महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारी बगाड यात्रा. या बगाड यात्रेच्या मुख्य बगाडासाठी जे बैल झुपले जातात, कारण बैल हे बगाड हे बैल ओढत असतात, त्याप्रमाणे या गावची परंपरा बैल ओढण्याची असल्यामुळं या 2.5 वर्ष असताना बैलाला या ठिकाणी हिरा या बैलाला पुढं शेवटला शेंड्याला झुपलेलं होतं. त्यानंतर पुन्हा 3.5 वर्ष त्याची वयाची पूर्ण झाल्यानंतर त्यांना मुख्य जो जो असतो बगाड्याचा त्याला म्हणतात दुर्वी, दुर्वीला झुपण्यात आला आणि 3.5 वर्षापासून त्या हिरा बैलाच्या वयाच्या 18 वर्ष पूर्ण होस्तोवर पूर्ण प्रत्येक वर्षी या बैलानं या बगाडाची सेवा केलेली आहे. असा हा असणारा हिराबैल या सोनजाई देवस्थानचे विश्वस्त पोपटगिरी महाराज आणि त्यांचे सर्व सहकार्य चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बैला सेवा करत असतात. अगदी जीवापाडापासून अंतकरणापासून या ठिकाणी सेवा केलेली आहे. मुळात आपला भारत हा देश संपूर्ण शेतीप्रधान देश आहे आणि पूर्वीपासून ऋषीमुनींच्या पासून हा भारत देश आपला शेतीप्रधान होता आणि त्या शेतीचं मुख्य अवजार म्हणजे जे वडण्यास होतं, शेती मशागत करण्यास होतं, ते बैल होतं. या बैलाची शेती, बैलावरती शेती केली जायची. आधुनिक पुन्हा अलीकडल्या काळामध्ये तंत्रज्ञान वापरून ट्रॅक्टर आले. आज घरोघरी ट्रॅक्टर होत आहेत. बैल हा लोप पावत चाललेला आहे. परंतु काही लोक बैलगाडी शर्यती होती. भारत शासनानं, महाराष्ट्र शासनानं त्यावरती बंदी आणली होती मध्ये काही कालावधीमध्ये. त्या बंदीमध्ये बैल ही पशुधन लोप पावत चाललं होतं, कारण देशी गाय, खिलार गाय ही राहिली कमी होत चाललेली होती पूर्ण. आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा भारत सरकारनं, महाराष्ट्र शासनानं पुन्हा निर्णय घेतला की बैलगाडी शर्यतीचा. तर अनेक वर्ष कोर्ट न्यायालयामध्ये झगडा केला, झगडावं लागलं, कोर्ट कचेऱ्या लागल्या. त्यानंतर पुन्हा निर्णय होऊन पुन्हा बैलगाडी शर्यतीला पुन्हा परवानगी मिळाली. पुन्हा आपली खिलार गाय आणि बैल हा जो काय प्रेमी आहेत वर्ग, बैलगाडी शर्यती असणारे शेतीप्रधान शेतकरी लोकवर्ग पुन्हा बैलाकडे, गोशाळेकडे वळलेले आहेत. असा असणार या ठिकाणी अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. आज या देवस्थानचे असणारे विद्यमान मठाधीश पोपटगिरी महाराज आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी गेल्या बैलाची 20 वर्ष, 22 वर्ष पूर्ण नंतर बैलानं याच ठिकाणी देह ठेवला. देह ठेवल्यानंतर गेल्या वर्षी त्यांनी या ठिकाणी समाधी दिलेली आहे. आणि समाधी दिल्यानंतर आज पूर्ण वर्ष होत आहे. त्या पुण्य वर्षपूर्तीनिमित्त आणि पुण्यतिथीनिमित्त आज बघतोय आपण, आपल्या जन्मदात्या आईवडिलांना सुद्धा आपण 4-2 वर्ष गेली की आपण पुण्यतिथी विसरून जातो. परंतु या ठिकाणी सातारचे असणारे आपले राजेंद्रगिरी यांनी आजपर्यंत परंपरा, मला वाटते 15-20 वर्षापासून त्यांनी त्या बैला समाधी सातारामध्ये दिलेली होती आणि ती परंपरा त्यांनी आजही चालू ठेवलेली आहे. त्याचबरोबरच या ठिकाणी असणारे आपलेले संजय देवस्थानचे पोपटगिरी महाराज यांनी या ठिकाणी ज्या बैलावरती प्रेम केलं, पूर्ण आयुष्यभर त्यांनी या भगवंताची ग्रामदेवतेची सेवा केली. असा असणारा हा हिराबैल आज या ठिकाणी त्यांनी वर्षपूर्तीनिमित्त, पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी नंदी या स्वरूपानं या ठिकाणी बैलाची स्थापना केली नंदीची आणि कलशारोहणचं काम केलेलं आहे. अशा प्रमाणे या ठिकाणी आज आपण सुद्धा सर्वजणांनी, सर्व शेतीप्रधान शेतकरी वर्गाने खऱ्या अर्थानं गोशाळा प्रत्येकाच्या घरी एक गाई पाहिजेच. कारण गाईच्या अंगामध्ये 33 देव म्हणतो आपण, प्रत्यक्षात 33 कोटी देव म्हणतो आपण, परंतु गाईच्या शास्त्रज्ञांनी शोध लावलेला आहे की गाईच्या अंगी 33 कोटी देव नसून 33 कोटी एवढे त्याचे गुणधर्म आहेत. प्रत्येक अवयवात वेगवेगळे त्याचे आपल्याला त्याचे प्रकार पाहायला मिळतील. आणि अशा प्रमाणे गोशाळा प्रत्येकाच्या किमान आपल्या हिंदू धर्मात सनातन धर्म आहे, त्या सनातन धर्मवादीने प्रत्येकाने आपापल्या घरी एक तर किमान गाई सांभाळली पाहिजे आणि त्याचं रक्षण केलं पाहिजे. आपल्याला कुठल्याही अशा कलियुगामध्ये सुद्धा अनेक रोगाला आपल्याला कोरोनासारखं पाहिलं आपण, असे महाभयानक रोग येत आहेत. परंतु काय काय ठिकाणी मी पाहिले की 500 रुपये नुसते एका रात्रीला गोशाळेमध्ये झोपायला लोक घेत होती. कारण गाईच्या सान्निध्यामध्ये तुम्ही झोपला तर अनेक त्वचा रोग दूर होत असतात. इतकी त्या गाईचं महात्म्य आहे. अशी या ठिकाणी गोशाळा आहे आणि त्या गोशाळेमध्येच या जन्माला हिरा आज आपण या ठिकाणी या देवस्थानच्या वतीनं आज हिरा बैलाला या ठिकाणी त्याची वर्षपूर्तीनिमित्त समाधी स्थापन करून कलशारोहण केलेलं आहे. मी या ठिकाणी आज पोपटगिरी महाराज आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्व बैलप्रेमी असणारे, बैलगाडा शर्यतीप्रेमी असणारे, त्यांचे मित्र परिवार, आप्तेष्ट, या देवस्थानचे सर्व असणारे अनुयायी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपण या ठिकाणी पुष्पवृष्टीचा सर्वांनी लाभ घेतलात. मी या ठिकाणी सर्व उपस्थित असलेल्या भाविक वृंदांना ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती, आदिमाया श्री सोनजाई देवीच्या चरणावरती, काळूबाईच्या चरणावरती आणि या बसवेश्वराच्या चरणावरती अंतकरणापासून शिरसाष्टांग दंडवत घालून सर्व उपस्थितांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर लाभो असं सर्वांना शुभाशीर्वाद देतो.